मोठी दुर्घटना, आगीच्या भीतीने प्रवाशांनी पुष्पक एक्सप्रेसमधून मारल्या उड्या, अकरा जण ठार. जळगावच्या परांडा रेल्वे स्थानकाजवळ अत्यंत मोठी दुर्घटना घडली आहे. एक्सप्रेसला आग लागण्याच्या भीतीने पुष्पक एक्सप्रेसमधून प्रवाशांनी उड्या मारल्यात. जीव वाचवण्यासाठी प्रवाशांनी या उड्या मारल्यात. मात्र समोरून येणाऱ्या कर्नाटक एक्सप्रेसने अनेकांना उडवलं आहे. या अपघातात अकरा जणांचा मृत्यू झाल्याची भीती व्यक्त करण्यात येत आहे. तसेच या भीषण अपघाताने जळगावमध्ये एकच खळबळ उडाली आहे. पुष्पक एक्सप्रेसच्या गाडीच्या चाकातून ब्रेक दाबल्यामुळे चाकातून धूर आल्याने आगीची अफवा पसरून डब्यातील प्रवाशांनी घाबरून रुळावर उड्या मारल्यात. त्याचवेळी दुसऱ्या दिशेने येणाऱ्या भरधाव कर्नाटक एक्सप्रेसने प्रवाशांना चिरडल्याची घटना जळगाव येथे घडली आहे. या अपघातात अकरा प्रवासी ठार झाल्याचे जिल्हाधिकाऱ्यांनी म्हटले आहे. जळगावातील पाचोरा येथील परधाडे येथे हा अपघात झाल्याचं म्हटलं जातंय.
लखनऊ से छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस की तरफ आने वाली पुष्पक एक्सप्रेस, इस गाड़ी का अलार्म चेन पुलिंग की घटना माहेजी और परधाड़े इन दो स्थानकों के दरमियान हुई थी. अलार्म चेन पुलिंग होने के बाद में ये गाड़ी रुकी थी. इस गाड़ी के रुकने के बाद इसमें से एक कोच में के कुछ यात्री जो है वो नीचे उतर गए थे. उसी वक्त पे दूसरी डायरेक्शन में जाने वाली कर्नाटक एक्सप्रेस, जो कि बेंगलोर से दिल्ली की तरफ जाती है, ये गाड़ी उस ट्रैक से पास हो रही थी. उस वक्त पे कुछ यात्रियों को, सात से आठ यात्रियों को इस गाड़ी की वजह से चोट आने की घटना सामने आई है. उनके लिए स्थानिक प्रशासन के साथ बात करके एम्बुलेंसेस वहाँ पे जो जगह है वहाँ पे पहुँचाई जा रही है. उसी के साथ में भुसावल मंडल से जो एक्सीडेंट रिलीफ ट्रेन है वो भी निकल चुकी है और हमें जल्द से जल्द साइट पे पहुँच के साइट पे जिन यात्रियों को चोट आई हुई है उन यात्रियों को मदद करने का प्रयास रेलवे द्वारा किया जा रहा है.
असा झाला अपघात. ही ट्रेन परधाडे रेल्वे स्थानकाजवळ येत होती. तितक्यात पुष्पक एक्सप्रेसच्या मोटरमनने ब्रेक दाबल्याने एक्सप्रेसच्या चाकांमधून आगीच्या ठिणग्या उडाल्यात. त्यामुळे प्रवाशांमध्ये एक्सप्रेसला आग लागल्याची अफवा पसरली. या अफवेमुळे बायका मुलांमध्ये एकच गोंधळ उडाला. एक्सप्रेसमधील लोक हादरून गेलेत. आवाज आणि किंचाळ्या सुरू झाल्यात. प्रवासी या प्रकाराने चांगलेच हादरून गेले होते. त्यामुळे पस्तीस ते चाळीस प्रवाशांनी एक्सप्रेसमधून पटापट उड्या मारल्यात. समोरून गाडी येते की नाही याची खातरजमाही त्यांनी केली नाही. तेवढ्यात समोरून कर्नाटक एक्सप्रेसने अनेकांना चिरडलंय. त्यात अकरा प्रवाशांचा मृत्यू झाला आहे, तर अनेक जण गंभीर जखमी झाले आहेत. मृतांचा आकडा वाढण्याची भीती व्यक्त करण्यात आली आहे. जखमींवर जळगाव रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
Bureau report, Navapur express news, Jalgaon.